Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Banda शहरात गडगेवाडी येथील कुंभार देवणे ओहळात कपडे धुण्यासाठी गेलेल्या महिलेच्या अंगावरती विद्युत भारित लाईन तुटून पडल्यानं महिलेचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. विद्या वामन बिले असं त्या महिलेचं नाव आहे. या घटनेला महावितरण जबाबदार असल्याचा आरोप करत बांदा ग्रामस्थ आक्रमक झाले होते. यावेळी मयताच्या वारसांना रोख 10 लाख रुपये द्यावी अशी मागणी करण्यात आली. रोख भरपाई न दिल्यास मृतदेह सावंतवाडी वीज वितरणच्या कार्यालयात नेणार असा इशारा ग्रामस्थांनी दिला होता. वीज वितरणचे तालुका अभियंता इथे येईपर्यंत मृतदेहाला हात लावू देणार नाही असा सज्जड दमही बांदा सहाय्यक अभियंता SR कोळे यांना दिला होता. यावेळी घटनास्थळी पोलीस दाखल झाले होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.